हाय, हॅलो, नमस्कार. मी Amarjyoti Khedkar. कशात तुम्ही सगळे? मस्त ना? मी पण मस्त. आज म्हणजे व्हिडिओचा विषय वेगळा आहे. काही दिवसांपूर्वी ना माझ्या वाचनात एक कथा आलेली, मुलांचं माहेर. आणि मी त्यावेळेला विचार केला, असं कसं मुलांना कधी माहेर असतं का? पण नंतर जेव्हा मी विचार केला सगळा, म्हणजे बाकीचं म्हणजे आत्ताचं जे चाललं आहे ते विचार केला, तर असं वाटलं की हो, मुलांना पण माहेर असतं. म्हणजे पूर्वीच्या मुलांना नसायचं माहेर, पण आजकालच्या मुलांना माहेर असतं. तर कसं काय ते तर सांगते आता तुम्हाला. बघा, तुम्हाला पटतंय का? पूर्वी क पूर्वीच्या काळी कसं होतं की मुली लग्न झाल्या की आपलं घर सोडून सासरी यायच्या. त्या सासरी यायच्या त्यावेळेला त्यांचं ते घर म्हणजे आई वडील ब बहीण भाऊ कोणी असेल, आणि ते कसं होतं की त्यांना म्हणजे त्या घराचं एक हे होतं की असं माझं घर म्हणजे माझ्या वस्तू, माझं कपाट, माझं हे, माझं ते. पण एक दिवशी असं सगळं सोडून त्यांना सासरी यावं लागायचं. आणि मग ते सासरी सगळ्या गोष्टी त्यांना म्हणजे रुळेपर्यंत वगैरे जरा वेळ लागायचा. आणि मग त्यांना ते माहेर म्हटलं की त्या अगदी अशा मोहरून जायच्या. म्हणजे नुसतं माहेर हा शब्द जरी कानावर आला किंवा आईकडे जायचं आहे वगैरे असं, की त्यांना अगदी असं आनंद व्हायचा, कारण तिथे सगळं त्यांना असं वाटायचं हे माझं, हे माझं, हे माझं. पण त्यावेळेला काही मुलांना असं माहेर वगैरे नव्हतं. म्हणजे पूर्वीच्या पुरुषांना काही माहेर विहेर नव्हतं, कारण ते तिथेच राहायचे. म्हणजे आई वडील ते सगळे एकत्र राहायचे, किंवा जे कोण दोन भाऊ असतील तर एका भावाचं लग्न झालं की तो राहायचा आणि दुसऱ्या भावाचं लग्न जेव्हा असेल तेव्हा तो कि मोठा किंवा धाकटा कुठेतरी वेगळी जागा घेऊन राहायचे. पण त्यावेळेला म्हणजे मुलींना माहेरी जायचे खूप हे असायचं की माहेरी गेल्यावर अगदी त्यांना असं वाटायचं, हा हा आता मी माहेरी आले, आता मला कसलं टेन्शन नाही, आता मला काही बंधन नाही, असं असायचं. म्हणजे आजकालच्या मुलींना काही सासरी पण बंधनं नसतात, पण सांगते म्हणजे मी. आणि माझी मुलगीसुद्धा आहे. माझी मुलगी लग्न झाल्यावर जेव्हा यायची, म्हणजे ती आता इथे माझ्याजवळ नसते, ती लांब राहते, पण ती जेव्हा इथे राहायला येते माझ्याकडे कधी वर्षा दोन वर्षातनं, त्यावेळेला ती अशी म्हणजे फोनवर सगळ्यांशी बोलत असते, मैत्रिणींशी वगैरे. आणि ती नेहमी सांगते, अगं आईकडे आले, अगं आईकडे आले. म्हणजे माहेरी पूर्वी कसं म्हणायचे माहेर माहेर माहेर, आजकालच्या मुली माहेरी नाही म्हणत, आईकडे आले मी, आईकडे आले. म्हणजे मग त्यावेळेला ती सगळ्या मैत्रिणींना फोन करणार, मैत्रिणींना भेटायला जाणार किंवा मैत्रिणींना घरी बोलवणार. म्हणजे तिला असं अगदी ती बिनधास्त असते की तिला असं काही हे नसतं. आणि मग आई कशी आवडीने तिच्या काय काय तिला वस्तू आवडतात त्या करून देणार आई तिला, किंवा माझ्या मुलीला हे आवडतं, ते आवडतं, ते आवडतं, म्हणजे तिच्या आवडीचे पदार्थ करणार, तिला सगळं हे करणार, नातेवाईक भेटायला येणार, असं सगळं असतं. तर म्हणजे असं कधीतरी म्हणजे माझे मिस्टर मजेने कधी कधी तिला म्हणायचे, अगं कधीतरी म्हण ना मी बाबांकडे आली आहे म्हणून, नेहमीच काय म्हणतेस आईकडे आली आहे, आईकडे आली आहे. हे एक आपलं एक मजेने म्हणायच्या, असं काही हे नसतं. आई काय आणि वडील काय, म्हणजे घर एकच असतं. तसं बघितलं तर आजकालच्या मुलांना माहेर का असतं? कारण बघा की पूर्वी मुलं लांब राहत नव्हती. आजकाल नोकरीनिमित्त दुसऱ्या म्हणजे आता काही म्हणजे आय टीमधली वगैरे मुलं असतील तर दुसऱ्या शहरात ते राहतात. पुण्यात असतील तर मुंबईला राहतात, मुंबईला असतील तर पुण्यात यावं लागतं किंवा बँगलोरला जावं लागतं, हैदराबादला जावं लागतं. म्हणजे वेगळ्या वेगळ्या ठिकाणी ते जाऊन त्यांना राहावं लागतं. अशा वेळेला मग ते दोघं नवरा बायको जातात. मग अशा वेळेला कधीतरी सणावारी आईवडील जातात किंवा सणा कधी कधी ते मुलं आईवडिलांकडे येतात. आणि त्यानंतर आता जे हे करोनानंतरचा काळ कसा आला की वर्क फ्रॉम होम हल्ली जास्त असतं. म्हणजे अगदी ऑफिसला गेले तरी एक किंवा दोन दिवसच जातात, बाकी वर्क फ्रॉम होम असतं. आणि दोघंही जर जॉब करत असतील, म्हणजे नवरा बायको दोघंही जॉब करत असतील, तर दोघांचेही कॉल असतात, दोघांनाही बोलायचं असतं. त्यामुळे मग क कसं होतं की दोघांना दोन रूम लागतात. कारण एकाच वेळेला जर दोघांचे कॉल असले तर मग एकमेकाचा म्हणजे आवाज जाऊन म्हणजे एकमेकाला बोलता य येणार नाही, म्हणून दोघं वेगळ्या वेगळ्या रूममध्ये बसतात. मग अशा वेळेला जरी तुमच्याकडे दोन बेडरूम असल्या तरी ते काय होतं की तुम्हाला म्हणजे आईवडिलांना हॉलमध्ये किंवा मग टी व्ही लावला तर हळू लावा, जोरात लावू नका, असं होतं. म्हणजे फ्रीडम असं दिवसभर काही राहत नाही मग त्यांना. मग त्यामुळे मग आजकालची ही मुलं काय करतात की आई वडील जिथे राहतात त्याच्या घराजवळच दुसरं फ्लॅट घेतात आणि मग ते दोघं तिकडे राहतात. कारण का त्यांना पण ऑफिसच्या दृष्टीने बरं पडतं. आणि मग शेवटी असं काही नाही, म्हणजे त्यांची मुलं जर असतील तर ते दिवसभर आजी आजोबांजवळ असतात किंवा जाऊन येऊन असतात. आता माझीच एक मैत्रीण म्हणजे तिची सून आहे, तर ती म्हणजे अशा बाजूबाजूला सोसायट्या आहेत, दोघी दोन सोसायट्यात राहतात. म्हणजे एक एकीकडे सासू राहते एका सोसायटीत, त्याच्या पलीकडे थोडीशी दुसरी सोसायटी आहे, तिकडे सून राहते. मग काय होतं की सुनेकडे सकाळी पोळ्यांना आणि ह्याला बाई येते कामाला, तर ती ते सासू सासऱ्यांच्या आपल्या पोळ्या आणि तिची दोन मुलं होती, त्यामुळे दोन मुलांना ती सोडायची, म्हणजे दोन मुलांचे डबे आणि त्याच्याबरोबर सासू सासऱ्यांच्या पोळ्या आणि त्यांची ती भाजी करायचीच तिच्यासाठी, तर ती भाजी ती सासू सासऱ्यांना द्यायची. म्हणजे त्यांना दिवसभर नातवंडांकडे बघायचं असतं म्हणून ती डबा द्यायची. आणि संध्याकाळी काय व्हायचं, संध्याकाळी बाई सासूकडे यायची, पोळीवाली वगैरे. मग ती काय करायची सासूबाई, भाजी एखादी दिवसभरात केली की भा ती भाजी आणि पोळी सून जेव्हा मुलांना न्यायला यायची तेव्हा सुनेला डबा द्यायची. आणि मग कुकर तर जाता येता आपण लावू शकतो, म्हणजे तसं काय एवढं कुकर लावायचा काय एवढा प्रॉब्लेम नसतो. त्यामुळे मेन भाजी पोळी ज तयार झालेली असायची. तर असं म्हणजे जवळच जवळच राहतात आणि एकमेकांकडे जाणं येणं किंवा शनिवार रविवार का आता शनिवार रविवार मुलं मुलांना सांभाळायला देत नाही, मग मुलं सा सांभाळायला आजी आजोबांकडे नसतात, मग आजी आजोबांना तेवढा फ्रीडम मिळतो. असं म्हणजे शेवटी एकत्र कुटुंबच असतं ते, फक्त झोपण्याच्या आणि कामाच्या निमित्ताने ते वेगळे वेगळे राहतात. तर असं म्हणजे पूर्वीच्या काळी मुलं अशी वेगळी राहत नव्हती, आईवडिलांजवळच असायची, त्यामुळे मुलांना हे माहेर नव्हतं. आता कसं होतं, जर दुसऱ्या शहरात मुलं राहत असतील किंवा आजकाल बऱ्याचशा घरांमध्ये परदेशात मुलं असतात, मग परदेशात असली की कसं होतं की तिथे तुम्ही डॉक्टर असा, इंजिनियर असा, कोणी असा, तुम्हाला भांडी ही घासावीच लागतात. असं काही तिथे हे नाही. हां, त्या सगळे मशीन असतात, पण ठराविक भांडी मशीनमध्ये नाही लावू शकत. कारण मी आत्ता नऊ महिन्यामध्ये राहिली होती तेव्हा मी बघितलं, ठराविक भांडी नाही लावू शकत, त्यामुळे ती भांडी हातानेच घासावी लागतात किंवा काही भांडी अशी खराब होतात म्हणून मग ती आपण हाताने घासतो. बाकी तिकडे जे काचेची वगैरे भांडी आहेत ती काचेची भांडी सगळी आपण डिशवॉशरमध्ये लावू शकतो. मग काय होतं, जर स्वयंपाक सुनेनी केला तर पुढचं आटपायचं काम मुलगा करतो. म्हणजे मग तो भांडी उरलेली काय डिशवॉशर लावणार, उरलेली भांडी घासणार, ओटा आवरणार, सगळं मग ते सगळं मुलाकडे असतं. म्हणजे दोघं मिळून कामं करतात, कारण दोघंही ऑफिसचं काम दोघांचंही असतं, दोघंही दमलेले असतात, त्यामुळे मुलांच्या जबाबदाऱ्या पण दोघं मिळून घेतात, घरातली कामं पण दोघं मिळून करतात. एकाने वॉशिंग मशीन लावलं तर दुसरा वाळत घालतो किंवा एकाने हे मारलं, व्हॅक्यूम केलं तर दुसरा पुसून घेतो. म्हणजे असं तिथे रोज पुसावं लागत नाही कारण धूळच नसते. पण सांगते म्हणजे मी अशी कामंही दोघं मिळून करतात, त्यामुळे तिथे कसं मुलांना आणि म्हणजे सुनेला आणि मुलांना कामंही करावीच लागतात. मग जेव्हा ते इंडियात येतात किंवा जर दुसऱ्या शहरात राहत असतील तेव्हा ते सुट्टीला इथे येतात आईकडे, त्यावेळेला आहा आईकडे आलो आहे, मुलाला पण असंच वाटतं ना, आहा आईकडे आलो आहे. आता मग आई काय करते, आवडीचे पदार्थ सगळे मुलाला, माझ्या मुलाला हे आवडतं ते आवडतं करून आवडीचे पदार्थ त्याच्या करते. किंवा संध्याकाळची वेळ झाली की हां चला ऑफिस काम ऑफिसचं काम करतो आहे, आई चहा करणार, त्याला पुढ्यात नेऊन देणार किंवा जेवण सगळं ताट वाढून देणार किंवा पुढचं सगळं आई आवरणार, म्हणजे त्याला काही करावं लागत नाही. मग तो पण रिलॅक्स असतो ना, मग त्याचंही ते माहेरच झालं ना. म्हणून <laughs> असं म्हणजे एक जी हे म्हणतो आपण की मग पूर्वीच्या काळी कशी की मुलगी सासरून माहेरी गेली म्हणजे आईकडे गेली की तिला असं वाटतं, हा मी आता काही काम करणार नाही, मी आता माहेरी आले. मग ती आई म्हणजे न सांगता आई सगळं तिला देणार की अगं माझ्या मुलीला हे आवडतं ते आवडतं ते आवडतं करून सगळं तिला खायला प्यायला व्यवस्थित देणार आणि अगदी हा ताटात हात देणार, सॉरी ताटात हात नाही, हातात ताट देणार. आणि असं सगळं म्हणजे कसं आई आणि अगदी वडील वडील पण सुद्धा रिटायर झालेले असले किंवा तर मग वडीलसुद्धा नाही माझ्या मुलीला हे आवडतं म्हणून एखादी डिश एरवी नाही केली तरी त्यावेळेला ती डिश करणार मुलीसाठी, किंवा मुलीला काय आवडत असेल तर बाहेरनं घेऊन येणार, असं सगळं करणार. तसंच मग ते मुलगा आला की त्यावेळेला मुलासाठी पण आपण तेच करतो ना, की एकदा दोनदा आणि असं म बोलताना किंवा हे होतं की अरे मी आता इथे आलो आहे ना, आता काय हे नाही, आपण भेटू किंवा आपण जाऊ कुठे किंवा बाहेर जायचं असेल, मग त्यांना मुलांचं पण बंधन राहत नाही ना. बाहेर असले की मुलांची पण म्हणजे त्यांना जबाबदारी असते ना की नाही नाही आता आईबाबा आहेत म्हणजे आता आईबाबा बघतील, म्हणजे सगळं असं कसं छान असतं की आईबाबा आहेत, आईबाबा बघतील किंवा हे आई करेल, चहा मला आई देईल वेळ झाली की, असं असतं ना. त्यामुळे मग त्यांना असं वाटतं की नाही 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 म्हणजे आपल्या म्हणजे मुली जशा माहेरी येतात तसं त्यांना पण वाटतं ना की आपण आपल्या माहेरी आलो आहे. म्हणून मला असं वाटतं, तुम्हाला कसं वाटतं ही कन्सेप्ट, म्हणजे मुलांना पण माहेर असतं. मग ज्यावेळेला ते आईवडिलांकडे राहायला येतात त्यावेळेला हां, जर का तुम्ही एकत्र कुटुंब असेल, तुम्ही एकत्र राहत असाल तर मग तरी तर मग मुलाला एवढी कामाची जबाबदारी पण पडत नाही ना. म्हणजे त्यांना जसं दोघं राहत असली असतील तर मग अर्धी अर्धी कामं वाटून घेतात. आणि ते पण बरोबर आहे ना की दोघंही जर ऑफिसचं काम करतायत तर दोघांनीही काम करायला पाहिजे. तर मग ते दोघं कामं वाटून घेतात आणि करतात. मग जसं मला वाटतं की मुलीला माहेर असतं, म्हणजे सुनेला माहेर असतं, मुलीला माहेर असतं, तसं मुलाला पण माहेर असतं. किंवा आता माझी मुलगी इथे नसते, परदेशात असते, ती आली की मग आधी सासरी जाते आणि मग ती इथे येते माझ्याकडे राहायला. मग आली की ती म्हणते हां आता आईकडे आली आहे मी, आता आईकडे आली आहे. मग ती एकदम अशी रिलॅक्स होते, फ्रीडम असतो तिला सगळं. किंवा ती सा म्हणजे तिची मुलं वगैरे उठली तरी ती सांगून ठेवते मला की सकाळी उठल्यावर यांना हे हे द्यायचं आहे, आता मी काय लवकर उठणार नाही. मग तसंच माझा जावई असतो तो पण त्याच्या आईकडे राहतो, मग त्याची आई त्याला आवडीचे पदार्थ करून खायला घालणार, त्यांच्या पद्धतीचे काय असतील ते वगैरे असं. मग अशा दृष्टीने मला असं वाटलं, म्हणजे जे कथेत सांगितले ते पण मला नंतर पटलं. आधी मला हाच प्रश्न पडला की असं कसं मुलाला कसं माहेर असेल, पण नंतर मला पटलं नाही नाही आजकालच्या मुलांना माहेर असतं. तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला पण वाटतं का असं? तुम्हाला जर हे पटत असेल तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. बाय करा, बाय बाय बाय.